नमस्कार मंडळी, आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक क्रमांक दोन वर चिंतन करणार आहोत. तर श्लोक आहे, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. या श्लोकाचा अर्थ आहे, हे सज्जन मना, भक्तीच्या मार्गावर चाल, कारण हाच तो मार्ग आहे ज्यातून श्रीहरी म्हणजेच परमेश्वर सहज मिळतो. आपल्याला समाजात ज्या गोष्टी निंदनीय वाटतात, वाईट गोष्टी, चुकीचे वागणे, त्या सगळ्या टाकून द्याव्यात आणि ज्या गोष्टी समाजात वंदनीय म्हणजेच आदरणीय सत्कर्म असतात त्या आपण भावपूर्वक स्वीकाराव्यात, आत्मसात कराव्यात. आता रोजच्या जीवनातलं उदाहरण सांगायचं म्हटलं तर आपण बऱ्याचदा म्हणतो की माझं मन शांत नाही, भक्ती करावीशी वाटते पण जमत नाही. यावर रामदास स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे एखादं फार कठीण काम नाही, केवळ सद्भाव, चांगल्या वर्तनाने व जगण्याने देखील आपण भक्ती मार्गावर चालू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्याने तुमच्यावर अन्याय केला तरी सूड घेण्याऐवजी शांत राहणं, एखाद्या गरीब माणसाला प्रेमाने मदत करणं, निंदा, मत्सर, राग यापासून दूर राहणं, हे सगळंही भक्तीच आहे. यावर भगवद्गीतात श्रीकृष्ण म्हणतात, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च, निर्ममो निरहंकारः समदुःख सुखक्षमी. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो कोणी द्वेष न करता सर्वांवर प्रेम करतो, क्षमाशील राहतो, त्याचं मन भक्तीला पात्र होतं. तर आपण ह्यातून काय शिकलो? भक्ती म्हणजे केवळ मंदिरात जाणं, पूजा करणं नाही, आपल्या वागण्यातून, विचारातून आणि कृतीतून भक्ती प्रकट होते. वाईट गोष्टी सोडणं आणि चांगल्या गोष्टी आपलंसं करणं हीच खरी भक्ती आहे. मनाचे श्लोक हे केवळ अभंग नाहीत, ते जीवन जगण्याची दिशा आहे, हे समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला दाखवलेलं आहे. तुम्हाला हा श्लोक समजायला मदत झाली का हे मला नक्की सांगा. पुढच्या भागात आपण पाहू श्लोक क्रमांक तीन. तोपर्यंत मन शुद्ध ठेवा, भक्तीने जगा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.